Welcome to new vlog मित्रांनो. आज आलो आपण निसर्गाच्या सानिध्यात, आपल्या मित्राच्या गावी आलेलो आपण चिकन पार्टी करायला. पार्टी करू आता, बघू, एन्जॉय करू, बघू काय काय एन्जॉय होतो. मस्त झाडावरच्या कैऱ्या तोडू, सगळं करू. तो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. चला पुढं बघू. आणलेलं आपल्यासोबत योगाबाई आहे. काय योगाबाई आहे कर पब्लिकला. आता सध्या थम्सअप आणलेले, तो काय चिकन चिकन आणलेले.
चिकन चिकन.
चिकन धुवू. शेतातली कोथिंबीर मित्रांनो, विकत नाही आलेली. मित्रांनो, मसाले बिसाले आणायला मित्र मसाला आणायला जागा बघा किती भारी आहे बघा. हे पण त्याचंच आहे, आपली झोपडी त्याचीच आहे. मागं घर बांधतोय भाऊ बघा. त्यामुळे तुम्हाला दाखवतो व्ह्यू. बघा मित्रांनो, मस्तपैकी आंब्याच्या झाडाखालीच भावाने खूप बनवलेली आहे. इथं चूल पण आहे पार्टीसाठी. आता भाऊ गेले मसाले आणायला, तोपर्यंत आलेला आपला तो काही सगळे शेतबीत सगळे याचंच आहे. भावाने बोलवलं आम्हाला पार्टीसाठी. काय आहे कर मित्रा?
हाय हाय सगळा.
नाव काय तुझं?
सागर सागर.
सागर नाव नक्की सागर आहे ना?
मग.
भल्ला कोण आहे मग? आता मस्त मसाले बिसाले आणलेले आहेत. कमी बिनच आणले, फुल सोय केलेली आहे. आणि बघा फुकट का सगळी भांडी बिंडी आणलेली भावाने. कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, पुढं दाखवतो तुम्हाला काय मजाक मस्ती करतो आम्ही. तर मित्रांनो, आता चिकन आणले, तर चिकन धुवायला घेतले. चिकन धुतो. हे बघा मित्रांनो, कांदे बिंदे कापलेले आहे.
टोमॅटो, अद्रक, लसूण
हे बघा, सागर भाई तयारी चालू आहे. तो पण आता धुवून झालेले आहे. आता योग्यबाई चूल पेटवायला जाईल.
चूल पेटवाय.
हा, मग तू पण काहीतरी काम केलं पाहिजे ना.
पाल्याला माझी जा जा
खायला आलाय. चला, तो पण योग्यबाईची सिनेमॅटिक एन्जॉय करा.
कांदा टाक फक्त, कांदा टाका का.
हा मित्रांनो, आता कांदा टाकलेला आहे, चिकन बनवायला घेतलेलं आहे भाईने.
हलव ना. तू लिंक सेंड कर ना मला, तू लगेच फॉलो. किती घाबरताय भाजतोय डायरेक्ट त्या साईडनं. टाक लसूण अद्रक टाक, टमाटा नंतर टाकू, कांदा हे झालं. आधी त्या पुढे आण. इकडे हलव.
आता माझा मित्र काढतोय ना, मग काय पैसे भेटतील त्याला.
हलवा खाली हलवा इथं ठेव खाली.
हल्ला बनवायला घेतोय चिकन आणि त्याची मदत करतो योग्या.
माझी पण घ्याव का पहिले?
हा.
माझी समोरची पहिले घ्या.
घे, तुला कशी पाहिजे तशी.
अरे थांब, कढी पत्ता राहिलाच आपला.
बघा, हे चिकन बनवणार आहे, काही पत्ता विसरतात ते. योग्या, तुला पण आठवण नाही आली का?
नाही, मी काट्या सरकतो ना याच्यात.
हा.
तू मला व्हिडिओ बनवून दे.
बघा, दोघं पोरांना धंदा लावले मी. मस्त की झोपून खाईल, मस्त काय बसून खाईल मी. दोघांना धंदा लावले.
शंभरची आणली, कमी पडेल का?
अरे बस.
बस चिकर होईल नाही?
हा.
मला वाटलं कमी पडेल.
बल्ला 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 बोलते और योगेश भाई बोलते. बघू दोघांच्या हाताला चव आहे का.
टोपांचा दाखवू काय बनवलंय त्या.
टोपणमध्ये काय बनवलंय? टोपणमध्ये बनवलंय चिकन. हा कसा कलर आलेला आहे, कसा कलर आलेला आहे बघा चिकनला, लाल लाल.
काम.
जास्त तिखट निघला ना भल्ला तर तुझा विकेटच घालवतो.
पाणी टाक अजून थोडा.
नाही, तू गाठवला आता.
टाक अजून थोडा.
तू गाठवला, मी भाजीवाला बनवतो येड्या.
दोघांचे भांडण चालू आहे, चालू आहेत.
काहीच नाही येणार घरी, वाटण आणला असता मस्त.
नाही आता मोबाईल दुसरा घेतो भावा, याच्या मोबाईल मध्ये भारी येतील ना ते जमण्याचे त्याचा मोबाईल.
थांब ना इथं. हा, कोणाच्या? दे रे त्याला मोबाईल, व्हिडिओ बनवला. बघा सागर भाई, सागरचा भाऊ आहे हा अजय भाई.
हे बघ रे बरोबर. हाय, आमच्या भावाला सबस्क्राईब करा जल्दी जल्दी युट्यूब चॅनलला.
ग्रोथ आणायची आहे.
जय आदिवासी.
या
या
हे बघ, बरोबर बनवले का बघ.
आमचा बघा आता चालू आहे बसायची सोय, म्हणजे जेवायला बसायची सोय.
दे तू मला
हा, आमचं चिकन झालेलं आहे, आमचा मनी आलेला.
हा भात, राईस, कैरी आणि चिकन. हा काय कांदा आहे ना.
कांदा राहिला.
सगळी बसली जेवायला.
बघू आता योगा भाईच्या हाताला चव आहे का आणि सागर भाईच्या.
वाटण पाहिजे गार रस्सा आला. लाईटच गेले.
मसाला थोडा टाका.
हा फणसा झाड आहे, फणस घेऊन चाललो भाजीला, फणस घेऊन चाललो घरी. आज सागर भाई फणस काढून देतो.
यो लेट आलाय म्हण्या.
लेट आलाय म्हण्या, फक्त तोंड चालवायला.
हम्म.
काय त्याचं काय?
भाजी करायची रे.
आवा माकड.
हो, हो, खाली.
आता दोन तीन फणस नेतो घरी, मस्त की भाजी करतो.
या खायला.
या खायला. तू पण ये.
मी पण घेऊन चाललोय घरी.
हा एक तरी असा मित्र ठेवा मित्रांनो, जो गावासाठी राहत असेल, कामात येते नाही का. <laughs> योग्य फणस घेतलेले मित्रांनो भाजीसाठी. निघतो घरी. चला बाय बाय गाईच. झालेली आमची पार्टी, full enjoy केलेली आहे आम्ही. एन्जॉय म्हणजे चिकन पार्टी केलेली, चिकन बिकन मस्त. गावा साईडला वातावरण, गावचं वातावरण आणि माऊलीगडाच्या पायथ्याशीच आहे. आता नेक्स्ट व्लॉगला आपण माऊलीगड फिरू. माऊलीगडबद्दल थोडी माहिती पण सांगतो तुम्हाला. कंटिन्यू व्हिडिओ आणि व्हिडिओ आपले अशी बघतच राहा. व्लॉगला शेअर, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, केलं का नाही लाईक, शेअर, सबस्क्राईब? विसरू नका, करा लाईक, शेअर, सबस्क्राईब. भावाला सपोर्ट करा तुमच्या. चला बाय बाय गाईच.